फ्लावरची भाजी आवडत नाही मग आज आपण चटपटीत असा फ्लावरचा नाष्टा तयार करणार आहोत. बनवायला अतिशय सोपा आहे आणि झटपट बनणार आहे. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी फ्लावरचा एक गड्डा घेतलेला आहे, याचा देठ काढून टाकलेला आहे. त्यानंतर फ्लावरचे जे तुरे आहेत ते आपण आपल्याला जितका नाश्ता बनवायचा आहे तेवढंच काढून घेणार आहोत. तर फ्लावर घेताना तो असा गच्च भरलेला असावा. आता थंडीमध्ये भरपूर फ्लावर येतात. हे फ्लावर जे असतात ते ताजे आणि स्वच्छच असतात. आता ह्या फ्लावरमध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि इथे गरम पाणी घातलेलं आहे. मी फ्लावर आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. ह्यामध्ये काही घाण असेल, कीटक असतील तर ते निघून जातील आणि त्याचबरोबर फ्लावर जो आहे तो थोडासा नरम पण पडेल. तर पाच मिनटं आपण ह्याला असंच ठेवून दिलेलं होतं. यानंतर आपल्याला फ्लावरचे जे तुरे आहेत, फक्त फ्लावरचं जे फूल आहे तेच किसून घ्यायचं आहे. तर इथे मी किसणीने हे किसून घेते आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, फ्लावरमधलं पाणी सगळं निथळून काढायचं आहे. फ्लावरमध्ये पाणी असता कामा नये, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता इथे बघा, हा देठ जो आहे तो आपण बाजूला करून टाकूया आणि फ्लावर बघा असा बारीक मी तयार करून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचा सर्व फ्लावर तयार करून घेतला. इथे आपल्याला एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. एक चमचा धणा घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काळी मिरी घेतलेली आहे. ह्याला आपल्याला असं थोडंसं जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. तर याऐवजी तुम्ही धणापूड, जिरापूड वापरली तरीसुद्धा चालू शकतो. तर इथे बघा हे मस्त असं कुटून घेतलेलं आहे आपण. आता एका वाटीमध्ये काढून ठेवलं. यानंतर आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. एक इंच आलं, चार लसूण पाकळ्या आणि तीन मिरची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करून घेऊ शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार. आता हे सुद्धा आपण चांगलं कुटून घेऊया. चांगला ह्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता हे एका वाटीमध्ये आपण काढून ठेवूया. फ्लावरला काही बाइंडिंग नाही, त्यामुळे आपण इथे बटाटा वापरणार आहोत. तर एक उकडलेला मोठा बटाटा मी घेतलेला आहे. किती आपला फ्लावर आहे त्यानुसार ह्यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर बटाटा चांगला किसून घेते आहे, ह्यामध्ये काही गुठळ्या असता कामा नये. इथे बटाटा चांगला किसून घेतलेला आहे मी. आता यामध्येच आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला आपण मीठ घालूया चवीनुसार. यानंतर जो मसाला आपण वाटलेला होता तो मसाला घातलेला आहे. ठेचा घातलेला आहे आलं लसूण मिरचीचा. हिंग घालूया चिमूटभर. त्यानंतर अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे आणि इथे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पाव चमचा चाट मसाला मी वापरलेला आहे. चाट मसाल्यामुळे ह्याला चव चांगली येईल. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वापरू शकता. लाल तिखट वापरू शकता, हळद वापरू शकता, तुम्हाला जसं आवडेल त्यानुसार ह्याला मसाले वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे एकत्र करून घेतलेलं आहे. पाच मिनटं ह्याला आपण विश्रांती दिली. यानंतर ह्याची आपल्याला टिक्की तयार करून घ्यायची आहे.
तर इथे आपण याची टिक्की तयार करून घेऊया. आता किती लहान मोठी टिक्की आपल्याला हवी आहे त्यानुसार अशा ह्या टिक्की तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे काही टिक्की मी तयार करून घेतलेल्या आहेत. आता यानंतर इथे आपल्याला चटणी तयार करायची आहे. चटणी करता मी थोडंसं ओलं खोबरं, भरपूर अशी कोथिंबीर, दोन हिरवी मिरची, आल्याचे तीन तुकडे, तीन लसणाच्या पाकळ्या, दोन चमचे दही घेणार आहे. आपण ही दहीवाली चटणी तयार करणार आहोत. चवीनुसार ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे, पाव चमचा जिरं घातलेला आहे, एक चमचा साखर घातलेली आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून ह्याची आपण चटणी तयार करणार आहोत. मस्त अशी चटपटीत चटणी ही तयार होते. दहीमुळे ह्याला रंगही खूप छान येतो. तर ही चटणी आपण बाजूला ठेवून देऊया. आता एक कप इथे आपण बेसन घेतलेलं आहे. बेसनमध्ये चवीनुसार आपण मीठ घालायचं. यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचं घट्टसर बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथे पाणी बघा थोडं थोडं करूनच घाला, कारण आपल्याला हे पातळ बॅटर करायचं नाहीये. बॅटर जे आहे ते घट्ट असायला पाहिजे. इथे मस्त असं हे बॅटर आपण तयार करून घेतलेलं आहे. बॅटर बघा घट्टसरच ठेवलेलं आहे आणि जवळजवळ अर्धा कप पाणी मला ह्यासाठी लागलेलं आहे. बाकीचं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला दोन चिमूटभर इतकं बेकिंग सोडा घालायचा आहे आणि यावर लिंबू पिळायचं, म्हणजे बेकिंग सोडा ॲक्टिव्ह होतो आणि आपलं हे जे पीठ आहे ते चांगलं हलकं फुलकं तयार होतं, चांगली ह्याला जाळी पडते. तर इथे हे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण ज्या टिक्की तयार केल्या आहेत त्या टिक्की ह्यामध्ये घोळवून घ्यायचं. तुम्हाला हाताने जमत नसेल तर चमच्याने तुम्ही तयार करून घेऊ शकता. अशा पद्धतीने चमच्याने तुम्ही ह्याला तेलात घालू शकता किंवा मग हाताने सुद्धा तयार करून घेऊ शकता. तर मी इथे हाताने तयार करून घेते. गॅसची आच मंद ठेवायची आहे, कारण की आतमधलं जे सारण आहे ते चांगलं शिजलं पाहिजे. स्लो गॅसवरच आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. आता बघा हे मस्त असे फुलून आलेले आहेत आणि व्यवस्थित हे शिजत आहेत. आता याला आपण उलट करून घेऊया. चांगला ह्याला सोनेरी रंग येईपर्यंत मस्त असं तळून घ्यायचं आहे आणि मग आपला फ्लावरचा हा चटपटीत नाश्ता तयार होईल. फ्लावरची भाजी आवडत नसेल तर असा नाश्ता करून बघायला काही हरकत नाही आहे, मुलंही आवडीने खातील. तर इथे बघा मस्त असे हे मी तळून घेतलेले आहेत. चांगला ह्याला सोनेरी रंग आलेला आहे. आता टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया, म्हणजे ह्याच्यातलं एक्स्ट्रा तेल जे असेल ते निघून जाईल. मात्र ह्या वड्यांना बिलकुल तेल आलेलं नाहीये, वड्यांनी तेल पिलेलं नाहीये. आता दुसरी बॅच मी तयार करते. यामध्ये चार मिरच्या घातलेल्या आहेत मी. ह्याच्यासोबत मिरची छान लागते, त्यामुळे मी मिरची तळून घेते आणि मस्त असा आपला हा चटपटीत नाश्ता तयार केलेला आहे. चला तर मग त्याला काढून घेऊया. चटणी तर आपण मस्त अशी चटपटीत तयार केलेली आहे. मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि आता हा आपला नाश्ता आपण सर्व करूया. अतिशय सुंदर नाश्ता तयार होतो, बघून तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर इथे बघा, हा नाश्ता जो आहे, हे वडे जे आहेत त्याला बिलकुल तेल नाही आहे, तुम्हाला दिसत असेल बिलकुल याने तेल पिलेलं नाही आहे, असे मस्त कोरडे आहेत. आणि इथे हा मस्त असा नाश्ता आपला तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता एक वडा मी तुम्हाला तोडून दाखवणार आहे, पण वडा अगोदर दाखवते बघा, वड्याने बिलकुल तेल पिलेलं नाही आहे आणि मस्त असा सॉफ्ट वडा तयार झालेला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.